अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम सर्वांना. बारा ऑगस्टला वार सोमवार रोजी अष्टमी आलेली आहे. या अष्टमीची सर्व भक्त अतिशय वाट पाहत असतात, कारण ही अष्टमी वर्षातून फक्त तीन ते चार वेळा आलेली असते. तर ऑगस्ट महिन्यातील ही बारा तारखेला येणारी जी अष्टमी आहे ती खूप शुभ मुहूर्त आहे. या अष्टमीला आपण जे उपाय करतो ते शंभर टक्के फलित होत असतात. महादेव हे एक असे देवता आहेत की ज्यांना अगदी साध्या सोप्या साध्या भोळ्या पद्धतीने तुम्ही केलेली पूजा ते मानून घेतात, कारण ते भोलेनाथ आहेत. सोमवारच्या या अष्टमीला एवढं महत्त्व काय आहे, तर तुम्ही एकतीस तांदळाचा आपल्याला एकतीस तांदळाच्या दाण्याचा उपाय या अष्टमीला करायचा आहे. जो भक्त मनापासून श्रद्धेने एकतीस तांदळाचा उपाय या सोमवारच्या अष्टमीला करतो त्याची कुठलीही इच्छा असू द्या ती शंभर टक्के महादेव पूर्ण करतात. आणि एकतीस तांदळाचा हा उपाय जर तुम्ही अष्टमीला केला तर या त्याच्यामध्ये तुम्हाला देव के देव महादेव आणि माता पार्वती या दोघांचाही आशीर्वाद मिळतो आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. असं म्हणतात की जेव्हा माता पार्वती आपल्या भक्तांवरती प्रसन्न होते तेव्हा त्याची कुठलीही इच्छा असो ती अतिशीघ्र पूर्ण होत असते. त्यामुळे एकतीस तांदळाचा हा उपाय करण्याचा करण्याची जी संधी तुम्हाला मिळालेली आहे ही चुकूनही कोणी गमावू नका. तुमची इच्छापूर्ती करण्यासाठी बारा ऑगस्टच्या अष्टमीला हा उपाय नक्की करा, कारण ही संधी परत येणार नाहीये. तुम्हाला हा एकतीस तांदळाच्या दाण्यांचा उपाय ऑलरेडी माहिती असेल, पण आता त्याच्यामध्ये खूप कालावधी गेलेला आहे, त्यामुळे हा उपाय कसा करायचा, कोणी करायचा, कधी करायचा, कोणत्या टाईमला करायचा त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव लिहायला विसरू नका. तुमच्या पुढे हा व्हिडिओ येतोय म्हणजे तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला बारा ऑगस्टच्या आधी हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. तुमची इच्छापूर्ती करण्यासाठी जो उपाय आहे हा करण्याची सर्वात मोठी सुवर्ण संधी तुम्हाला मिळालेली आहे. हा उपाय कोण करू शकतं? ज्या व्यक्तीला आपली कठीणातली कठीण सर्वात मोठी इच्छा पूर्ण करायची आहे, जी बऱ्याच काळापासून विलंबित होत आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही अनेक पारायण, व्रतवैकल्य, सेवा, उपासना किंवा खूप सारे उपाय केलेले आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला कसल्याही प्रकारचा अनुभव आलेला नाही. त्यांनी हा एकतीस तांदळाचा उपाय करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी हा एकतीस तांदळाच्या दाण्यांचा उपाय करणार असाल तर घरातील मुख्य व्यक्तीने किंवा मोठ्या व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचं फळ संपूर्ण घराला मिळतं किंवा घरातील कुठल्याही एका व्यक्तीने हा उपाय करू शकतो. ही जी सोमवारची अष्टमी आहे ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे ती अतिशय शुभ तिथी आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या हातातून संधी गमावायची नाहीये. तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला एकतीस तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय सोमवारी करायचाच आहे. तुम्हाला शुद्धता पाळायची आहे. मासिक पाळी, विटाळ, सुतक या गोष्टींमध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाहीये. या सेवा करण्यासाठी सकाळी तुम्हाला सर्वात आधी खूप लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, कारण ही सेवा जी आहे ती तुम्हाला सकाळी करायची आहे.
अगदीच तुम्हाला शक्य नसेल, काही कारणास्तव तुम्ही सकाळी करू शकला नाही तर संध्याकाळी करू शकता, कारण ही तिथी वर्षातून चुकून दोन तीन वेळा येते, तर मग ही संधी गमवायची नाही आहे. त्यामुळे सकाळी जेवढं जास्त शक्य लवकर होईल तेवढं करा किंवा मग संध्याकाळी करा. हा उपाय तुम्हाला सकाळी दहापर्यंत करायचा आहे आणि सकाळी शक्य नाही झालं संध्याकाळी हा उपाय करायचा असेल तर संध्याकाळी तुम्ही सहा ते सात या प्रदोष काळामध्ये हा उपाय करा किंवा जास्तीत जास्त आठच्या आतमध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्या सामग्रीची गरज आहे ते आता आपण जाणून घेऊया. एकतीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, पण ते स्वच्छ घ्यायचे आहेत. दुसरी गोष्ट, ते तुटलेले फुटलेले नसावे, ते अखंड घ्यायचे आहेत. महादेवांना अखंड ज्या वस्तू असतात त्याच अतिशय प्रिय असतात, त्यामुळे खंडित झालेल्या अशा गोष्टी तुम्ही घेऊ नका. तांदूळ घ्या, स्वच्छ घ्या, अखंड घ्या. तुमच्या घरात जे तांदूळ असेल त्यातून तुम्ही एकतीस दाणे निवडून एका वाटीमध्ये किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवा, जेणेकरून ते कुठे पडणार नाही आणि मिक्स होणार नाही. त्यासोबत तुम्हाला एकतीस हिरवे मूग घ्यायचे आहेत, जे पूर्ण मूग असतात आपले गोल, डाळ नाही तर पूर्ण जे मूग असतात ते एकतीस मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एकतीस बेलपत्र घ्यायचे आहेत. आता श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे बेलपत्र तर तुम्हाला इझिली अवेलेबल होईल. तुमच्या घराच्या आसपास कुठे जर झाड असेल तर त्या झाडाचं तुम्हाला बेलपत्र तोडायचं आहे, पण बेलपत्र हे सोमवारी तोडू नका, तुम्ही आधीच रविवारी तोडून ठेवा. आणि दुसरी गोष्ट, किंवा तुम्ही मग खरेदी करू शकता. आता सा श्रावण महिना असल्यामुळे मंदिराच्या बाहेर बेलपत्रे विकणारे पण बसू शक बसतात, त्यांच्याकडूनही तुम्ही बेलपत्र विकत घेऊ शकता. या तीन गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. जितकं तुमच्याकडून श्रद्धेने सेवा करता येईल, हा उपाय करता येईल, तेवढी तुम्हाला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जर तुम्हाला जर नाहीच बेलपत्र मिळालं तर मग बेलपत्राच्या ऐवजी तुम्ही काय घेऊ शकता हे आपण व्हिडिओच्या शेवट पाहणार आहोत. बेलपत्र नसेल तरी तुमची पूजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टीचा वापर करायचा आहे हे मी तुम्हाला शेवट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या तीन गोष्टी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. सकाळी जा, संध्याकाळी जा. सकाळी जाणार असेल तर अर्थातच तुम्ही पूजेचं इतर साहित्यही घेऊन जा जे महादेवांना प्रिय आहे. एक तांब्याभर पाणी तर महादेवांना हवंच आहे. चंदन नेऊ शकता, अक्षता, फुले, बेलपत्री, फळे, धूपदीप, अगरबत्ती न्या तुम्ही. त्यानंतर तुम्हाला जेवढं तुमच्या यथाशक्तीनुसार महादेवाच्या पूजेचं साहित्य नेता येईल तेवढं तुम्ही सकाळचं घेऊन जा. आणि जर संध्याकाळी पूजेसाठी जाणार असाल तर संध्याकाळी मग तुम्ही हे तीन गोष्टी आणि एखादा कणकीचा दिवा बनवून न्या. त्याच्यामध्ये फुलवात तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकून ती फुलवात प्रज्वलित करा तिथे गेल्यानंतर. अशा प्रकारे तुम्ही पूजेचं घेऊन जायचं आहे. जेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करता तेव्हा महादेवाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, म्हणजे जी महादेवाच्या मंदिराची चौकट असते, जिथे तुम्ही जिथून तुम्ही महादेवाच्या मंदिरात प्रवेश करणार आहात त्या चौकटीच्या तिथे तुम्हाला थांबायचं आहे. एकतीस तांदळाचे दाणे जे तुम्ही घरून घेऊन गेलेले आहेत ते तांदळाचे दाणे तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. इतर साहित्य तुम्ही बाजूला ठेवा.
ते तांदळाचे दाणे घेऊन तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्ही बोलायची आहे आणि ती इच्छा बोलून ते एकतीस तांदळाचे दाणे त्या चौकटीवरती तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे मंदिरात प्रवेश करताना जी चौकट असते, जिथून आपण मंदिरात प्रवेश करतो, त्या चौकटीवरती उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला हे तांदळाचे दाणे ठेवा. मग तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात तर उजव्या साईडला तांदळाचे दाणे ठेवा, पण ते असे ठेवायचे आहेत की ते कोणाच्या पायाखाली येणार नाही. अगदी कडेला तुम्ही त्या चौकटीच्या ठेवू शकता. ते ठेवल्यानंतर तुम्ही जे मंदिरामध्ये प्रवेश क-, केल्यानंतर जे नंदी असतात त्या नंदींचा एक पाय असा वरती असतो किंवा मग तो दुमडलेला पाय असतो, तर त्या पायाच्या तिथे तुम्हाला नंदी महाराजांच्या समोर बसायचा आहे. जो पाय त्यांचा दुमडलेला आहे त्या पायाच्या दुमडलेल्या पायाच्या ठिकाणी तुम्हाला एकतीस हिरवे मूग जे आपण घरून घेऊन गेलेले आहे ते एकतीस हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत ते महाराजांच्या नंदी महाराजांच्या, अ, जो दुमडलेला पाय आहे त्या पायाच्या ठिकाणी ते मूग ठेवायचे आहे. आणि ते मूग ठेवतानाही जी इच्छा तुम्ही एकतीस तांदळावरती बोललेला आहात तीच इच्छा तुम्हाला एकतीस मुगीच्या दाण्यांवरतीही बोलायची आहे आणि ती नंदी महाराजांच्या चरणांशी तुम्हाला ठेवायची आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे महादेवांच्या शिवलिंगापाशी. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही तीन टाळ्या वाजवा, तुमची उपस्थिती दर्शवा, महादेवांना जागृत करा. तुम्ही काहीतरी प्रार्थना करण्यासाठी इथे आलेला आहे किंवा महादेवांची पूजा करण्यासाठी आलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आपण पूजा झाल्यानंतर तीन टाळ्या वाजवतो, तर तुम्हाला गेल्या गेल्या पहिल्यांदा तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर जे महादेवाचं शिवलिंग असतं त्याच्यावरती जे अशोक अशोक सुंदरीचं स्थान असतं, त्या अशोक सुंदरीचं स्थान म्हणजे जी जलाधारी असते त्याच्याबरोबर मध्यभागी अशोक सुंदरीचं स्थान असतं. अशोक सुंदरीच्या स्थानावरती तुम्हाला एकतीस बेलपत्री अर्पण करायचे आहेत. जसं आपण तांदूळ हे एकत्र अर्पण करतो, मूग हे एकत्र अर्पण करतो, तसं एकतीस बेलपत्री एकत्र करा. सगळी तुम्ही एकत्र व्यवस्थित लावून घ्या आणि एकाच टाइमला तुम्हाला एकतीस बेलपत्र त्या ठिकाणी अशोक सुंदरीच्या स्थानावरती अर्पण करायचे आहे. त्याची जी दांडी आहे बेलपत्राची ती तुम्हाला जलाधारीकडे करायची आहे अशा पद्धतीने. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला असं काही कंपल्सरी नाही, शक्य असेल तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर बेलपत्रीच्या मध्यभागच्या म्हणजे जे मधलं पान आहे त्या प्रत्येक पानावरती तुम्ही पिवळ्या चंदनाचा एक एक टिक्का लावून तुम्ही ते अर्पण करू शकता. किंवा जर नस शक्य असेल तर करा, कंपल्सरी असं काही नाही आहे या उपायासाठी, पण जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ही बेलपत्री तुम्हाला एक एक वाहायची नाहीये, एकतीस बेलपत्री तुम्ही एकत्र करा. सगळे त्याचे जे सगळे मागचे देठ आहे ते सर्व एकत्र करा. त्याचा तुम्हाला ते अशोक सुंदरच्या स्थानावर असं अर्पण करायचं आहे की त्याच्या पानांचं जे मुख आहे ते शिवलिंगाकडे आलं पाहिजे आणि जे देठ आहे ते जलाधारीकडे आले पाहिजे. अशा पद्धतीने एकतीस बेलपत्री वाहतानाही तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही तिथे शिवलिंगापाशी बसा. तुमची जी मनोकामना आहे ती महादेवांना, पार्वती माताला, सर्व शिव पूर्ण शिव कुटुंबाला तुम्हाला ती इच्छा व्यवस्थित तुमची सांगायची आहे.
इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्ही जे काही साहित्य घेऊन गेलेलं आहे त्याने तुम्ही विधिवत पद्धतीने महादेवांची पूजा करा आणि संध्याकाळच्या टाईमला गेला असेल तर हे सर्व उपाय करून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करा. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर तुमच्याकडे बेलपत्री तुम्हाला कुठेच मिळाली नाही पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर मग अशा वेळी काय करायचं, महादेवाच्या मंदिरात जा. मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला शिवलिंगापाशी जायचं आहे. ऑलरेडी तिथे इतर कोणी पूजा केलेले जे बेलपत्र वाहिलेले असतात, असं कधीच नाही की आपण मंदिरात गेलो आणि महादेवाचं शिवलिंग मोकळं आहे, तिथे कोणी ना कोणी पूजा करून गेलेलं असतं. त्या शिवलिंगावरच्या एकतीस बेलपत्री तुम्ही घ्या, त्या बेलपत्री तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्या बेलपत्र तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला बेलपत्र नाही मिळालं तर तुम्ही असं करू शकता. पण मग तुम्हाला मंदिरातून परत बाहेर यायचं आहे, कारण आपल्याला हा उपाय चौकटीपासून सुरू करायचा आहे आणि मंदिरात जायचं आहे. किंवा मग तुम्ही बेलपत्र घ्या, तिथे महादेवांची पूजा करा, बाहेर या, ते बेलपत्र स्वच्छ धुवून घ्या आणि मग तुम्ही चौकटीपासून उपाय करायला सुरुवात करा. आधी तुम्हाला एकतीस तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. तांदळाचे दाणे घेऊन त्याच्यावर इच्छा बोलून ते चौकटीवरती ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला एकतीस मूग घ्यायचे आहेत, त्याच्यावरती इच्छा बोलून ते नंदी महाराजांच्या चरणी ठेवायचे आहेत आणि नंतर शिवलिंगपाशी जाऊन एकतीस जे बेलपत्रे आहे त्याच्यावर इच्छा बोलून ते अशोक सुंदरी माताला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, कसलाही खर्च तुम्हाला या उपायासाठी करायचा नाहीये, फक्त तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करायचा आहे एवढंच, बाकी तुम्हाला कसलाही खर्च नाहीये. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण या उपायाने जर तुम्ही हा उपाय श्रद्धेने केला ना तर तुमची इच्छा शीघ्र अतिशीघ्र पूर्ण होते. कधी कधी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी पुढची अष्टमी येईपर्यंत तरी तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. श्रद्धेने मनापासून हा उपाय करा, तुमची कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण होते. कुठलंही संकट, अडचण, दुःख, त्रास यातून तुम्ही जात असाल आणि ते सुटण्यासाठी जर तुम्ही किंवा त्यातून मार्ग मिळण्यासाठी करत असाल तर त्यातूनही तुम्हाला मार्ग मिळेल, तीही तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. देव की देव महादेवांचा प्रत्येक उपाय खूप प्रभावी आहे, करून पहा, अनुभव घ्या. सर्व विधिवत पद्धतीने हा उपाय करा, पूजा करा, तिथे बसा महादेवांच्या मंदिरात, तुम्ही परत एकदा प्रार्थना करा, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा किंवा ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करा आणि मग तुम्ही घरी या, तुमची इच्छा शीघ्र पूर्ण होईल. तर आजची ही छोटीशी माहिती, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समधून नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय करण्यासाठी जी सुवर्ण संधी जी सोमवारची अष्टमी पडलेली आहे ती सर्वांनाच समजेल आणि सर्वजण आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय नक्कीच करतील. महादेवांची सेवाही यामुळे तुमच्याकडून घडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.